पण लोक जागरूक झालेत, लोकांना कळून चुकलंय की मागची 10 वर्ष आपल्याला या सरकारने काय नाही दिलं. फक्त जाहिरातीच्या माध्यमातून, कुठल्या तर प्रलोभनाच्या माध्यमातून लोक काही दिवस आकर्षित झाले, पण आता तसं दिसत नाही. लोकांमध्ये खूप मोठी जागृती झाली आहे. सकाळपासून मी बूथवर आहे, सकाळी 7 वाजल्यापासून. एवढा मोठा प्रतिसाद याच्यापूर्वी मिळाला नव्हता, माझ्या निवडणुकीला होता, त्यानंतर आताच मिळतोय. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. जातीपातीचं राजकारण सोलापूरला कधी अशी घटना घडली नाही, पण काही पक्ष म्हणा, काही लोक म्हणा, मतासाठी आपल्या गावामध्ये, आपल्या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये असं कधी जातीभेद नव्हतं, पण आता ती सुरुवात झालेली आहे. पण जनता ह्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवेल निश्चितपणे. आणि बांगलादेशी, पाकिस्तान आता तुम्हाला 10 वर्ष आता सत्ता दिली होती, आता निवडणुकीच्या आधी तुम्ही हा कशाला विषय करता? ते जगण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही परवा कायदा केला की ह्याच्या वर्षी, ह्या सालापूर्वीचे त्यांना आम्ही त्यांना भारतीय नागरिकत्व देऊ, असं तुम्हीच मागच्या मला वाटतं लोकसभेमध्ये त्याचा निर्णय झालेला आहे. आणि असं असताना अशा निवडणुकीच्या तोंडावर हा तुम्ही विषय काय काढता? अनेक विषय आहेत ना, 5 वर्षाच्या कालावधी त्यावेळेला त्यांनी करायला पाहिजे, काय त्यावेळेला निर्णय घ्यायला पाहिजे. निवडणुकीच्या समोर हिंदू हे कार्ड वापरून आता खूप दिवस काय चालणार नाही. लोकांना काम पाहिजे हाताला, लोकांना नोकरी पाहिजे, शेतकऱ्यांना शेतीमालाचा भाव पाहिजे, लोकांना सुखी समाधानी पाहिजे. असं लोकांची इच्छा, अशा लोकांना आता बोलणार नाहीत.
मोदी येऊन गेले.
मोदी, योगी, गडकरी येऊन गेले, तिघेही येऊन गेले, पण त्याचा मतदानावर काय परिणाम झालेला नाही असं मला वाटतं. कारण काय, मी ग्राउंड लेवलला असतो, ग्रामीण आणि शहरी दोघा भागामध्ये काम करत असतो. ते एक वातावरण निर्मितीसाठी आणत होते, आणणारच नव्हते त्यांना. पण तेव्हा काँग्रेसचं आणि प्रणिताई शिंदेचं वातावरण अतिशय चांगल्या परिस्थितीत आहे. त्यांच्या हिशोबाप्रमाणे 80-20% असा होता, प्रणिताईंचा 80 होता आणि भाजपवाल्याचा 20% होता. आता त्यांना त्याच्यासाठी ना देश पातळीवरचे लोक इथं आणावं लागले. म्हणजे खूप लोक, हैदराबादचे लोक आले, मोदी साहेब आले, अमित शहा यांनी, योगी आले, गडकरी साहेब आले. आणि आपल्या महाराष्ट्रात कधी एवढ्या मोदीजींची सभा होत नव्हत्या, पण आपल्या इथं शेजारच्या ओमराजेंच्या मतदारसंघात झालं, बारामतीत झालं, पुण्याला झाली, कोल्हापूरला सभा झाली. म्हणजे एवढं ती भिलेत की पहिल्या 2 टप्प्यामध्ये आपल्याला मतदानाचा प्रतिसाद खूप कमी मिळाला आहे. आपण एवढं जागृत करून, एवढं मतदार याद्यामध्ये नावं घालून, त्यांची यंत्रणा राबवून, विशिष्ट समाजाचे मतदार याद्याची यंत्रणा राबवण्यासाठी ते काम केलं, त्याचा काय उपयोग दिसत नाही. म्हणून हे ह्या त्यांच्या दौऱ्यात झालं, पण दौऱ्याचा काय परिणाम होणार नाही.